श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मानुसार तुळशीचे रोप पूजनीय मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या घरात सकाळ आणि संध्याकाळी तुळशीची पूजा केली जाते तिथे देवी लक्ष्मीचा नेहमीच वास असतो. यासोबतच तुळशी समोर तुपाचा दिवा लावणे देखील महत्त्वाचे मानले जाते. अशा परिस्थितीत दररोज तुळशी जवळ तुपाचा दिवा लावल्याने भक्ताला कोणते फायदे मिळू शकतात ते जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या दैनंदिन पूजेदरम्यान तुपाचा दिवा लावणे देखील अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होऊ लागतात. यासोबतच लक्ष्मीच्या कृपेने कुटुंबात सुख आणि समृद्धी राहते. दररोज तुळशी जवळ तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती घरात राहते. तसेच तुळशीच्या कृपेने जीवनात सकारात्मक परिणाम मिळू लागतात. त्यासोबतच व्यक्तीची प्रत्येक समस्याही दूर होऊ लागते. एवढेच नाही तर दररोज तुळशीवर तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, ज्यामुळे कुटुंबातील भांडणे दूर होण्यास मदत होते. सकाळी लवकर उठून आंघोळ करा. यानंतर तुमच्या देवतेची पूजा करा. पूजा संपल्यानंतर तुळशीला नमस्कार करा आणि तिला शुद्ध जल अर्पण करा. यानंतर तुळशी समोर गायीच्या तुपाचा दिवा लावा. दिवा लावण्यासाठी तांदळाचा एक छोटासा ढीग करा आणि त्यावर दिवा ठेवा. यानंतर तुळशीची 7 वेळा प्रदक्षिणा करा. शेवटी तुळशी समोर चटईवर बसा आणि तुळशीचे मंत्र म्हणा. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की तुळशीच्या रोपाला नियमितपणे पाणी घालून त्याची पूजा करावी, ज्यामुळे घराची समृद्धी अबाधित राहते. परंतु शास्त्रांमध्ये काही विशेष दिवस सांगितले आहेत ज्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करण्यास मनाई आहे. असे मानले जाते की तुळशीमाता रविवारी भगवान विष्णूसाठी निर्जल उपवास करते, म्हणून या दिवशी पाणी अर्पण केल्याने तिचा उपवास मोडतो आणि तुम्हाला तुमच्या उपासनेचा पूर्ण लाभ मिळत नाही. या दिवशी तुळशीच्या रोपावर दिवा लावण्यास मनाई आहे आणि रविवारी तुळशीची पूजा करू नये असे मानले जाते. रविवारी तुळशीच्या रोपाला स्पर्शही करू नये. भगवान विष्णूंना तुळस खूप आवडते. तुळशीच्या रोपात भगवान विष्णू सोबत देवी लक्ष्मीचाही वास असतो. असे मानले जाते की भगवान शालिग्राम तुळशीच्या मुळांमध्ये राहतात. शास्त्रांमध्ये पिठाचा दिवा खूप शुभ आणि पवित्र मानला जातो.
तुळशी जवळ पिठाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद मिळतात. दुसऱ्या दिवशी हा दिवा गायीला खाऊ घाला. या उपायाने शुभ फळे मिळतात आणि गायीचे आशीर्वादही मिळतात. संध्याकाळी तुळशीवर तुपाचा दिवा लावण्यापूर्वी त्यात काही तांदळाचे दाणे टाका आणि नंतर दिवा लावा. या उपायाने दारिद्र्य दूर होते आणि देवी लक्ष्मीचे आगमन होते. असे मानले जाते की हे उपाय आर्थिक समस्यांपासून मुक्त होण्यास मदत करते. तुळशी जवळ दिवा लावल्याने वाईट शक्ती दूर होतात. तुळशीला नियमितपणे पाणी घालून तिच्या जवळ दिवा लावल्याने जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळते. त्याच्या प्रभावामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. तुळशी जवळ दिवा लावल्याने घरगुती कलह दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.